ग्राहकांना थेट शेतकऱ्यांकडून आंबा आणि भरडधान्य खरेदी करता यावे यासाठी जाधववाडी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आजपासून म्हणजे 23 मे ते 26 मे दरम्यान आंबा आणि भरडधान्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. विधानसभेचे माजी सभापती हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते आणि पणन महामंडळाचे संचालक संजय कदम यांच्या उपस्थितीत या महोत्सवाचे उद्घाटन संपन्न झाले. हा महोत्सव सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुला असणार आहे. महाकेशर आंबा बागायतदार संघ, Maharashtra राज्य कृषी पणन मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा महोत्सव होत असल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर राधाकिशन पठाडे यांनी UCN TV न्यूजशी बोलताना दिली आहे.
आपण शेतकऱ्यांकडून थेट ग्राहकांसाठी आंबा आणि भरडधान्य विकत घेता यावे आणि स्वस्त दरामध्ये जे शेतकरी आहेत, तर याच्यामध्ये शेतकऱ्याचा पण आणि खरेदीदारांचा, ग्राहकांचा सुद्धा फायदा असला त्याबद्दल.
नाही, आपण 2017पासून या ठिकाणी आपल्या विभागाचे सन्माननीय आमदार, विधानसभेचे माजी अध्यक्ष बागडेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस मी सुरुवातीला सभापती झालो आणि त्याच्यानंतर पहिला आंबा महोत्सव आपण 2018पासून सुरुवात केली आणि सतत तो उद्देश एकच होता की बरेच शेतकरी त्यांना एक व्यवस्था उभा करून द्यावी, एक स्टेज उभा करून द्यावं, मार्केट उभा करून द्यावं, म्हणून ही एक संकल्पना आली आणि त्यावेळेसपासून आपण आंबा महोत्सव सुरुवात करतो आहे. शेतकऱ्याला तिथं टेंटचं सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून देतो, राहण्याची व्यवस्था उपलब्ध करून देतो. याचा एकच उद्देश होता का शेतकऱ्याने पिकवलेला माल डायरेक्ट ग्राहकाला घेता यावा आणि ग्राहकाच्या वेगवेगळ्या चॉईस असतात म्हणून आणि त्यानुसार आपण मराठवाड्यातले काही जवळपास मराठवाडा आणि काही कोकणातले काही मंडळी ते शेतकरी, तर असं आपण 49 शेतकऱ्याचा त्या ठिकाणी स्टॉल लावले आंब्याचे. आणि त्याचबरोबर आता ह्या वर्षी अशी संकल्पना आली की कच्चा आंबाला आपण त्या ठिकाणी जर आणला, आपण त्याला लोणचं म्हणतो. आता खेड्यागावात बऱ्याच ठिकाणी एक ठरलेलं राहायचं की ह्या शेतकऱ्याकडं खाराचा आंबा आहे, लोणचाचा आंबा आपण म्हणतो त्याला. तर त्याच्यामुळं ती कल्पना आली आणि त्या ठिकाणी मसाले, लोणच्याचे मसाले, लोणच्याचा आंबा यांनासुद्धा आपण यावेळेस आमंत्रित केलं आहे. आणि त्याचबरोबर भरडधान्य की त्याच्यापासून जे बनवलेले पदार्थ आहेत त्यांनासुद्धा आपण आमंत्रित केलं आहे. आणि असं सगळ्याचा भरडधान्य प्लस आंबा महोत्सव असं सगळा एकत्रित कार्यक्रम आपण केला आणि त्या कार्यक्रमाला आज उपस्थित असलेले ज्यांच्या शुभ हस्ते आपण उद्घाटन केलं ते विभागाचे सन्माननीय आमदार साहेब होते, पणन मंडळाचे MD Kadam साहेब होते, पणन मंडळाचे सल्लागार पालोदकर साहेब, जिल्ह्याचे उपनिबंधक बाराते साहेब ते पण उपस्थित होते. आमचे सर्व संचालक मंडळ, सगळे कर्मचारी, शेतकरी, ग्राहक यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण या ठिकाणी आंबा महोत्सवाला सुरुवात केली आणि सगळ्या शेतकऱ्याला, ग्राहकाला त्यानिमित्त सगळ्या शुभेच्छा देतो की आपण चांगला आंबा खरेदी करावा. ग्राहक शेतकऱ्यांनीसुद्धा आपापल्या नावाचं ब्रँड निर्माण करावं की एखाद्या शेतकऱ्याचा ह्या ह्या शेतकऱ्याचा आंबा आल्यानंतर ग्राहक त्याला बिनधास्तपणे घेऊन गेला पाहिजे की त्याला त्याची खात्री पटली पाहिजे याच्यामध्ये खराब माल नाही, म्हणून शेतकऱ्याने सुद्धा त्याची काळजी घेतली पाहिजे.
किती दिवस राहणार आंबा महोत्सव?
हा 4 दिवस आहे. मागच्या वर्षी आपण 4 दिवस एक्सटेन्शन केलं होतं, ह्या वर्षी जर तो वाढला पुन्हा आपण एक्सटेन्शन करू.
शेतकऱ्यांचा राहण्याचा आणि खाण्यापिण्याचा खर्च हे कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासन करणार?
नाही, खाण्याचा त्याच्या जेवणाचा खर्च ते करतात, आपण राहण्याची व्यवस्था करतो आहे.
आपल्याकडे सोय आहे प्रशासकीय इमारतीमध्ये.
हो आहे इमारतीमध्ये.
बापू, एक प्रश्न असा होता, आता भाषणामध्ये नानांनी एक जमिनीचा उल्लेख केला आहे का पणन महासंघाने जी 50 एकर जागा आहे तर ती शासनाच्या नावाने रजिस्टरी केली आणि आम्हाला ती द्यावा म्हणून आम्ही पैसे देऊ, तर काय प्रकार आहे नेमका?
नाही, ती मुळात म्हणजे 2009-10ला कर्ज घेतलं होतं बाजार समितीनं, काही 93ला घेतलं होतं. 93ला कर्ज घेतलं 1 कोटी 25 लाख, त्याचे झाले 2011पर्यंत 11 कोटी व्याज ते. आणि त्याच्यानंतर 2009-10ला घेतलं 14 कोटी, असे एकत्रित 17 कोटी 75 लाख. 11 कोटीमध्ये पहिल्यांदा 10 एकरची 12 एकरची लीज डीड करून घेतली आणि नंतर 14 कोटी जे कर्ज घेतलं होतं त्याच्यामध्ये पणन मंडळाने 2011ला 38 एकर जमिनीची लीज करून घेतली. ज्या 38 एकरची जमिनीची लीज करून घेतली त्या 38 एकर जमिनीची किंमत होती त्यावेळेस प्रशासकीय काळ होता, प्रशासकानं काढलेली किंमत होती 26 कोटी 75 लाख. आता आपल्याला देणं होतं 17 कोटी. आमचं म्हणणं एक की तुमचे 17 कोटी देणं होतं तर तेवढी तुम्ही जमीन घ्या आणि उर्वरित जमीन आम्हाला परत करा, नाही तर तुमचे पैसे घ्या, आमची जमीन परत करा. हा बऱ्याच दिवसांना वाद चालू आहे.
कुठल्या बँकेचं कर्ज होतं?
तो पणन मंडळाचं, अरे पणन मंडळाचं कर्ज होतं.
पणन मंडळाचं.
पणन मंडळ बाजार समितीकडूनच अंशदान जमा करतं आणि त्याच्यामधून एक कर्ज दिलेलं असतं. वास्तविक आपल्या बाजार समितीचं 25 लाख, 20 ते 25 लाख रुपये अंशदान पणन मंडळाला दरवर्षी जात आहे आणि ते कर्ज होतं तर ती त्या गोष्टी ॲग्री करायला तयार नाही. तर त्याच्यामुळं आत्ता आम्ही त्याबाबत न्यायालयात गेलेलो आहे आणि न्यायालयात ती आता दाद मागितली. न्यायालयामध्ये जे काय आता निर्णय होईल तो सगळ्याला मान्य करावा लागेल.
पुढची तारीख कधी आहे न्यायालयाची?
आता सुट्ट्याचे सध्या.
सर, ते पेट्रोल पंपाचं काय कुठपर्यंत आलेलं आहे?
पंपाचा आता टाक्या फिट केल्या आपण. पंपाचं काय मी अंतिम टप्प्यात आहे. पुढच्या महिन्यात पंपाचा सुद्धा शुभारंभ होईल, पेट्रोल वितरण सुरू होईल.
चालेल, ओके,
आणि आपण पुन्हा आल्यापासून हे सगळे बंद पडलेली कामं आपण नव्यानं चालू केली. कॉम्प्लेक्सचं काम असेल, पेट्रोल पंपाचं काम असेल, उपबाजारपेठ पिंपरी असेल, करमाड असेल, ही सगळी कामं चालू केली. नव्यानं आता आपण पुढच्या महिन्यामध्ये एंडिंगला किंवा जून जुलैमध्ये लाडसावंगीचं सुद्धा आपण कामाचा शुभारंभ उपबाजारचं करण्याचं मानस आहे. आणि सगळी कामं प्रगतीपथावर आहे आणि ती सगळी कामं सगळे संचालक मंडळ नानाच्या मार्गदर्शनाखाली पण संचालक मंडळाच्या सहकार्यानं चालू आहे. अधिकाधिक कामं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिले, पत्रकार बंधू, सगळे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सगळ्याचे मनपूर्वक बाजार समितीच्या वतीनं स्वागत करतो.
चालेल, धन्यवाद. धन्यवाद.